नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे 17 ऑगस्ट, तर जाणून घेऊया उद्याचा Havaman andaj. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये जे आपला पावसासाठी जवळजवळ 4-5 दिवसापासून जे आहे राज्यामध्ये जे आहे हवामान जे आहे आपल्याला कोरडे पाहायला मिळत आहे आणि फक्त जे आहे काही भागामध्ये थोडंफार हलका रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जे आपला आता वातावरणामध्ये थोडा आता बदल होणार आहे आणि वातावरणामध्ये जे आपला 18 म्हणजे रविवारपासून म्हणजे 18 तारखेपासून जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर वाढण्यास सुरुवात होणार आहे. तर आता उद्या दिनांक आहे 17 ऑगस्ट, तर आजचा जाणून घेऊया आजचा व उद्याचा Havaman andaj. तर त्याआधी मित्रांनो जे आहे आज आहे 16 ऑगस्ट आणि आज रात्रीचे जे आहे 8 वाजलेले आहेत आणि आज रात्रीच्या दरम्यान आपल्याला जे आहे कोणत्या भागामध्ये जे आपल्याला पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळू शकते, तर जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आज रात्रीच्या दरम्यान जे आपला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आपला हवामान पूर्णपणे कोरडे राहणार आहे. फक्त सोलापूर जिल्ह्यामध्ये थोडंफार ढगाळ वातावरण पाहायला मिळेल आणि थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला थोडाफार पाहायला मिळू शकतो. अन्यथा कोणत्याही भागामध्ये जे आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे आता उद्याच्या वातावरणामध्ये थोडा बदल झालेला आहे. उद्यासुद्धा 17 तारखेला आपल्याला काही भागामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो, आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की राज्यामध्ये जे आपला तर शेतकरी मित्रांनो, आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की राज्यामध्ये 18 तारखेपासून जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर वाढण्यास सुरुवात होईल 19 तारखेपासून सोमवारपासून. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, आता उद्याच्याला जे आहे उद्यापासून पावसाचा जोर या ठिकाणी वाढणार आहे. उद्यापासून राज्यातील बऱ्याचशा भागामध्ये जे आपल्याला पावसाची जोरदार हजेरी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर उद्या 17 ऑगस्ट आणि उद्या जे आहे पहाटेच्या दरम्यान आपल्याला पहाटेपासून जे आहे राज्यामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. तर उद्याच्याला जे आहे आपला वातावरणामध्ये खूप मोठ्या ठिकाणी बदल झालेला आहे. आणि उद्या जे आहे आपल्याला उद्या सकाळ म्हणजे उद्या पहाटेच्या दरम्यान उद्या पहाटे नांदेड, परभणी आणि माजलगाव, परळी, लातूर आणि उमरखेड, हिंगोली तर या भागामध्ये आपल्याला जे आहे तसेच चंद्रपूर या भागामध्ये आपल्याला उद्याच्याला जे आहे उद्या पहाटेपासूनच आपल्याला जे आहे पहाटेच्या दरम्यान आपल्या ठिकाणी सकाळच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते उद्या पहाटेच्या सुमारात. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आता जाणून घेऊया उद्या जे आहे उद्या 17 तारखेचा Havaman andaj. तर उद्या सकाळच्या दरम्यान आपल्याला जे आहे राज्यामध्ये आपल्याला जे आहे उद्या सकाळपासून ते जवळजवळ दुपारी म्हणजे दुपारी 12 वाजेपर्यंत जे आहे आज राज्यातील हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील. आणि उद्या दुपारी 12 नंतर जे आहे राज्यामधील पावसाचा जोर या ठिकाणी वाढणार आहे. तर उद्या दुपारनंतर आपल्याला जे आहे राज्यातील जे आहे लातूर, पेठ, तुळजापूर, बार्शी, करमाळा तसेच बीड, माजलगाव, परभणी, जिंतूर, जालना आणि जे आहे तर या भागामध्ये आपल्याला जे आहे उद्या जे आहे उद्या दुपारच्या दरम्यान आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, परभणी, हिंगोली, नांदेड आणि जे आहे परभणी, पुशप, लोणार, छत्रपती संभाजीनगरचा काही भाग, तसेच जे आहे अहमदनगरचा जो काही भाग म्हणजे बीड साईडचा, बीड जिल्ह्याकडला, तसंच जे आहे सोलापूर, लातूर आणि या भागामध्ये जे आपल्याला उद्या जे आहे दुपारच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, उद्या दुपारनंतर ते जवळजवळ सायंकाळच्या दरम्यान आपल्याला जे आहे थोडंफार जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल आणि दुपारी 12 वाजेपर्यंत जे आहे राज्यातील हवामान पूर्णपणे कोरडे राहील. फक्त जे आहे उद्या पहाटेच्या दरम्यान थोडंफार नांदेड, परभणी आणि हिंगोली या भागामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम म्हणजे मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला थोडाफार पाहायला मिळू शकते. आणि जे आहे उद्या सकाळपासून ते दुपारी 12 वाजेपर्यंत जे आहे राज्यातील हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील आणि दुपारीनंतर म्हणजे दुपारी 12 नंतर जे आहे राज्यातील पावसाचा जोर वाढण्यास सुरुवात होणार आहे. तो दुपारी 12 नंतर आपल्याला जे आहे फक्त बीड, माजलगाव, केज, लातूर, सोलापूर, अकलूज, तुळजापूर, तसेच जे आहे पंढरपूर, परभणी, हिंगोली, नांदेड, लोणार आणि छत्रपती संभाजीनगरचा काही भाग, तसेच नगर जिल्ह्याचा काही भाग बीड साईडचा, तर या भागामध्ये आपल्याला जे आहे उद्या दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता थोडीफार पाहायला मिळू शकते. कारण की उद्या जे आपल्याला अन्यथा हा भाग सोडून जे आपल्याला इतर कोणत्याही जिल्ह्यामध्ये आपल्याला उद्या आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. फक्त जे आहे आपण जे आत्ता जे ज्या भागात या ठिकाणी आपण सांगितलेलं आहे त्याच भागामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्याला पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जे आपण राज्यामध्ये जे आहे पावसाचा जोर जे आहे 19 तारखेपासून वाढणार होता, परंतु जे आहे वातावरणामध्ये थोडा बदल झालेला आहे आणि आता उद्यापासूनच राज्यामध्ये मराठवाड्यामधील जे जिल्हे आहे मराठवाड्यामध्ये तसे पश्चिम महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा या भागामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्याला थोडाफार दुपारनंतर जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. दुपारी 12 नंतर ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत जे आपल्याला राज्यातील पावसाचा जोर आपल्याला पाहायला मिळेल. आणि तसेच जे आहे उद्या रात्रीच्या दरम्यान जे आपलं हवामान जे आहे पुन्हा एकदा आपला राज्यातील हवामान उद्या रात्रीच्या दरम्यान आपल्याला पूर्णपणे कोरडे राहील. 6च्या नंतर आपल्याला जे आहे राज्यातील हवामान पूर्णपणे कोरडे राहील उद्या रात्री 6च्या नंतर, सायंकाळी 6च्या नंतर. त्यानंतर जे आहे शेतकरी मित्रांनो, फक्त राज्यामध्ये 12 वाजेपासून ते जवळजवळ 6 वाजेच्या दरम्यानच या भागामध्येच आपल्याला जे आहे या दरम्यानच आपल्याला जे आहे जो मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील जो भाग आहे, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यामधील जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्याला दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्या ठिकाणी पाहायला मिळू शकते. अन्यथा कोणत्याही जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आपण जसं सांगितलं होतं की राज्यामध्ये जे आपला 19 तारखेपासून म्हणजे पावसाचा जोर वाढणार होता, परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो आता या ठिकाणी बदल झालेला आहे आणि उद्या एक उद्या जे आहे 17 तारखेलापासून म्हणजे उद्या 17 तारखेपासूनच आपल्याला जे आहे थोडंफार दुपारनंतर पावसाचा जोर वाढण्यास सुरुवात होईल आणि त्यानंतर 18 तारखेलासुद्धा आपल्याला जे आहे राज्यामध्ये चांगल्या पावसाची शक्यता म्हणजे जवळजवळ संपूर्ण मराठवाडा तसेच पश्चिम महाराष्ट्र आणि या सर्व भागामध्ये आपल्याला तसेच विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे पुढील रविवारच्या दरम्यान आपल्या ठिकाणी पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर त्यामुळे शेतकरी मित्रांनो जे उद्या जे शेतकऱ्यांची काही कामं राहिली असेल ते शेतकऱ्यांनी आपले उद्याच्या उद्या ते आपले शेतीची कामे करून घ्यावी, कारण की राज्यामध्ये आपला उद्यापासून उद्या दुपारनंतर जे आहे राज्यातील पावसाचा जोर वाढण्यास सुरुवात होणार आहे. त्यामुळे जे आपल्या शेतकऱ्यांनी आपली कामे करून घ्यावी, कारण की राज्यामध्ये आपला उद्या 17, 18, 19 तारखेपासून आपला उद्या 17पासूनच जे आहे पावसाचा जोर या ठिकाणी वाढण्यास सुरुवात होईल. तर राज्यामध्ये आपण सांगितलं की मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की राज्यामध्ये जे आपल्याला सोमवारपासून पावसाचा जोर या ठिकाणी वाढणार आहे, परंतु आता जे आहे वातावरणामध्ये बदल झालेला आहे. आता उद्या दुपारनंतर जे आपल्याला राज्यातील पावसाचा जोर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल, जो दुपारनंतर आपल्याला राज्यामध्ये पावसाचा जोर वाढण्यास सुरुवात होणार आहे. तर आज शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये आता जे आहे पावसाने जे पुन्हा एकदा आपल्याला जी विश्रांती घेतली होती ते आता पुन्हा एकदा जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर या ठिकाणी वाढण्यात आता सुरुवात होईल. तर शेतकरी मित्रांनो या ठिकाणी आपण जे आहे उद्याचा हवामान अंदाज या ठिकाणी आपण जाणून घेतलेला आहे. तर उद्या जे आपल्याला राज्यामध्ये उद्या पहाटेच्या दरम्यान आपल्याला जे आहे उद्या पहाटेच्या दरम्यान आपल्याला थोडंफार परभणी, हिंगोली, नांदेड आणि माजलगाव, लातूर या भागामध्ये थोडाफार पावसाची शक्यता उद्या पहाटेच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळू शकते. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे उद्या सकाळपासून पावसाला जे आहे सुरुवात होईल आणि उद्या दुपारपर्यंत जे आहे राज्यातील जे आहे हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील आणि दुपारी 12च्या नंतर म्हणजे 1 आणि 2च्या दरम्यान आपल्याला जे आहे मराठवाड्यामधील जे बीड आणि लातूर आणि पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर आणि परभणी, हिंगोली, नांदेड, लोणार तसेच छत्रपती संभाजीनगरचा काही भाग, जालना आणि अहमदनगरचा जो काही भाग बीड साईडचा, तर या भागामध्ये आपल्याला जे आहे उद्या दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. दुपारी 12 नंतर ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत आपल्याला जे आहे राज्यातील जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. धन्यवाद.